नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
श्री गणरायाच्या विसर्जनाच्या पूर्वतयारीला जालना महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन कामाला लागले असून यासंबंधीच्या कामांना वेग आला आहे.
गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्ताची मागणी करण्यात आली आहे. पालिकेने सुमारे 350 कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळ विसर्जनाच्या ठिकाणी 2 शिफ्टमध्ये तैनात केले आहे. विसर्जनाच्या ठिकाणी आणि विसर्जनाच्या मार्गावर दिवाबत्ती करण्यात येत असून मार्गावरील साफसफाई, त्याचबरोबर मार्गावरील रस्त्याची डागडुजी, खड्ड्यांवरील पॅचअप भरून काढण्यात येत आहेत. त्याचबरोबर मार्गावरील हायमॅक्स लाईटची दुरुस्ती करून लाईट सुरू करण्यात येत आहे. तसेच विसर्जन मार्गावर निगराणीसाठी CCTV कॅमेरे बसविण्यात येत आहे. विसर्जनाच्या ठिकाणी घरगुती गणपती विसर्जनासाठी 2 कृत्रिम कुंड तयार करण्यात आले असून घरगुती गणपती या कृत्रिम कुंडातच नागरिकांनी विसर्जित करावे असे आवाहन करण्यात आले आहे. विसर्जन ठिकाणी मोठे गणपती रांगेत आणि महानगरपालिकेने त्यासाठी जीव सुरक्षा रक्षक दलाच्या कर्मचारी आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातूनच मूर्तीचे विसर्जन करावे असे जाहीर आवाहन महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी केले आहे.
सर्वप्रथम मी महानगरपालिकेच्या वतीनं सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. आपण गणेश चतुर्थीपासून हा उत्सव साजरा करतो आहे आणि साजरा करत असताना प्रत्येक नागरिकांचं महापालिकेला सहकार्य आहे. महापालिकेच्या माध्यमातून स्वच्छता, दिवाबत्ती, पाणीपुरवठा यासारख्या ज्या सुविधा दिल्या जात आहेत त्या सुविधा देत असताना आमच्यामार्फत आम्ही जास्तीत जास्त सुविधा लोकांपर्यंत वेळेत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आता 17 तारखेला आपण गणेश विसर्जनाची तयारी करतो आहे. गणेश विसर्जनासंदर्भात महापालिकेच्या वतीनं आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं जो पुरेसा बंदोबस्त आहे त्याची डिप्लॉयमेंट केलेली आहे. महापालिकेचं जवळजवळ 350 लोकांचं मनुष्यबळ आपण त्या ठिकाणी 2 शिफ्टमध्ये कार्यरत ठेवतो आहे, पूर्ण विसर्जन मार्गावर आणि विसर्जनाच्या ठिकाणी. विसर्जनासाठी आपण सर्व रस्ते अतिक्रमणापासून मुक्त असतील, सर्व रस्त्यावर विद्युत रोषणाई राहील आणि मॅक्झिमम ज्या ठिकाणी मोठे आले खड्डे आहेत आणि जे रस्ते महापालिकेने बनवलेत आणि जिथं काही दुरुस्तीची आवश्यकता आहे अशा सर्व रस्त्यावरूनचे खड्डे दुरुस्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आता 2च दिवस बाकी आहेत, आज किंवा उद्या ते खड्डे दुरुस्तीचं काम सुरू होईल, कारण मध्यंतरी पावसाचंही थोडं वातावरण असल्यामुळे खड्डे दुरुस्तीच्या कामाला थोडा विलंब झाला आहे. त्यानंतर विसर्जनाच्या ठिकाणी आपण घरगुती गणपतीच्या विसर्जनासाठीची वेगळी व्यवस्था आहे, जी दरवर्षीप्रमाणे आपण कृत्रिम कुंड 2 तयार केलेले आहेत आणि त्या कुंडामध्येच सर्व नागरिकांनी गणेश मूर्तींचं विसर्जन करावं असं आवाहन केलं आहे आणि आपल्या घंटागाडीच्या माध्यमातून आपण तशा सूचनाही सर्व नागरिकांना देण्यासाठी विभाग प्रमुखांना निर्देश दिलेले आहेत. माझी विनंती आहे सर्व नागरिकांनी घरगुती गणपती जे छोटे गणपती आहेत 3-4 फुटापर्यंतचे, तर ते सर्व गणपती आपण जे कृत्रिम कुंड तयार केले त्या ठिकाणी विसर्जित करावेत. या ठिकाणी विसर्जित केलेल्या श्रींच्या मूर्तींचं संकलन करून महापालिकेच्या माध्यमातून ते आम्ही अगदी विधिवतपणे त्यांचं विसर्जन खदानीमध्ये करतो आहे. याच्यामुळं दोन्ही गोष्टी होतील की आपला जो मोती तलाव आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विसर्जन केलं जातं की त्या ठिकाणी प्लास्टर ऑफ पॅरिसचा त्याच्या तळावर संचय होणार नाही आणि जे पाणी आपल्याला आजूबाजूच्या परिसरामध्ये वॉटर टेबल जो चांगला राहण्याला मदत होते आणि पाणी राहतं ते पाणीही पोल्यूट होणार नाही आणि त्याच्यामुळं सर्वच परिसर आपल्याला एक पर्यावरणपूरक पद्धतीनं ही मोहीम राबवता येईल. जे मोठे गणपती सार्वजनिक स्वरूपाचे आहेत त्या गणपती मंडळांसाठी आमची विनंती आहे, हे गणपतीचं आपण दरवर्षीप्रमाणे विसर्जन करतो. साधारणपणे आपल्याकडे 350 ते 400 किंवा 450 एवढ्या आसपास मोठ्या गणपतींच्या मूर्तीचं विसर्जन होतं. आता आपण ज्या ठिकाणी विसर्जन करतो त्या ठिकाणचा गाळ किंवा आता विशेषतः त्या भागात सर्व आपण गणेश मूर्तीच विसर्जित केलेल्या आहेत, त्या ठिकाणीचे ज्या पूर्वीचा POP आहे किंवा पूर्वीचं जे मटेरियल आहे ते बाजूला काढायचं काम आम्ही सुरू करतो आहे. आज उद्या परवा 2-3 दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल. त्या ठिकाणी बॅरिकेटिंगची पूर्ण व्यवस्था केलेली आहे, पूर्णपणे विद्युत रोषणाईची व्यवस्था चांगली केलेली आहे. महापालिकेचे कर्मचारी तिथे गणवेशात असतील, आयडेंटिटी कार्डमध्ये असतील, त्यांनी ज्या सूचना दिल्या असतील पोलीस प्रशासन त्यांना जसं जसं सांगेल त्या पद्धतीनं सर्व गणेश भक्तांनी आणि गणेश मंडळांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे.
भाजप नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्याचं समोर आलंय. दानवे यांच्या भोकरदन येथील बालेकिल्ल्यात मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घालत एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्यात.
भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना त्यांचा बालेकिल्ला असलेल्या भोकरदन तालुक्यातील नांदखेडा येथे मराठा आंदोलकांनी घेराव घालून आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळविण्यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी दानवे यांच्याकडे केली. रावसाहेब दानवे हे काल रात्री भोकरदन तालुक्यातील नांदखेडा गावात कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी गेले होते. त्यावेळेस मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत दानवे यांना घेराव घालत मराठा आरक्षणाबाबत तुमची भूमिका काय हे जाहीर करा म्हणत दानवे यांना मागण्यांचं निवेदन दिले.
रस्त्याचे काम होत नसल्याची तक्रार महानगरपालिका आयुक्त कार्यालयाकडे केली म्हणून माजी नगरसेवकाने एका तरुणावर बंदूक रोखल्याचा आरोप त्या तरुणाने आज पत्रकार परिषदेत केलाय. शेख मुजीब असं या तरुणाचं नाव आहे.
जालना शहरातील MIDC चौक ते भवानीनगर दरम्यान रस्त्याचे काम होत नसल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते तथा व्यावसायिक शेख मुजीब यांनी महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे केली होती. मात्र ही तक्रार केल्याच्या रागातून माजी नगरसेवक वाजिद खान यांनी आपल्यावर बंदूक रोखल्याचा आरोप आज पत्रकार परिषदेत शेख मुजीब यांनी केलाय. या रस्त्याचे काम होत नसल्याने काही दिवसांपूर्वी सुमारे 200 महिलांनी महानगरपालिका कार्यालयात आंदोलन देखील केलं होतं. यावेळी आंदोलकांना लेखी आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र अद्यापही या प्रकरणात महानगरपालिका प्रशासनाकडून काम सुरू करण्यात न आल्याने आता पुन्हा 17 सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू करणार असल्याची माहिती यावेळी शेख मुजीब यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर, ये हमारा भवानी नगर से MIDC चौक के लिए जो हमने जोड़े मारो आंदोलन का एक कर रहे थे वहाँ पे मीडिया के माध्यम से, उसके दूसरे दिन मेरे को जो है तो वहाँ के माजी नगर सेवक वाजिद पठान ने जान से मारने की धमकी दी है. फिर बाद में वो रिकॉर्डिंग भी है मेरे पास, वो देने के बाद में मेरे ऑफिस पे आके मेरे को बोला कि लाइसेंसी गन है और इलीगल कितने गने होते तेरे को मालूम नहीं, तेरा वो हल करेंगे जो अगर तूने ये हमारे खिलाफ में ये करा तो उसकी मैंने SP sir को दिया है, कदीम जालने में दिया है लेखी शिकायत, आज तक उसका कोई निवारण नहीं हुआ. और बहुत सारे भ्रष्टाचार करा इन्होंने नगर पालिका में भी और इसका कोई निवारण नहीं होता सर. अब हमने कहाँ जाना अभी?
किती भ्रष्टाचार केला का?
वो तो सब पुरावे हैं, हम एक 8 दिन में आपको दे देंगे. जान से मारने की धमकी दी है, गन बताया वहाँ पे आजू बाजू 26 तारीख को, 26 अगस्त. उसके दूसरे दिन, उसी दिन मैंने SP sir को निवेदन दिया, अभी तक कोई सुनवाई नहीं है. API अपने PI माने, सिद्धार्थ माने, कोई कार्रवाई करते नहीं किसी पे. कई समझो शिकायतें जाती उनके पास में तो उनका ध्यान ही नहीं है. एक PSI Nagare है जो कि 15 साल से जालने में है, सिर्फ पैसे आने दो, बाकी कोई दूसरा काम नहीं करते सर.
काय तुमची काय आहे पुढं, काय उपोषण आंदोलन काय करणार?
इस पे सर जो है तो कार्रवाई होना, ये अपने इसका जो लाइसेंस रिवॉल्वर का लाइसेंस है वो रद्द होना, इतनी रिक्वेस्ट करते सर.
कारवाई नाही झाली तर आंदोलन?
हाँ.
हम आमरण उपोषण करेंगे हुतात्मा मार्ग के अपने हाँ?
Bhavani Nagar via MIDC चौक से MIDC चौक भवानी नगर जूना जालना, ये बहुत अहम रास्ता है और इसके पिछले DPDC के अंतर्गत इसके जो तो वर्क ऑर्डर हो चुके हैं सर, लेकिन धरातल के ऊपर आज भी वो काम शुरू नहीं हुआ। और आज वो रास्ते की अवस्था ये है कि बड़े बड़े गड्ढे वहाँ हैं, वहाँ से जो वाहन वाहतूकी करते सर, ट्रांसपोर्टिंग के अंदर काफ़ी सारा कॉम्प्लिकेशन है, पब्लिक को काफ़ी समस्या है। ये शेख अब्दुल मुजीब जो एक सामाजिक कार्यकर्ते हैं, पिछले काफ़ी दिनों से एक महीने से ज़्यादा टाइम से ये पाठपुरावा कर रहे हैं महानगर पालिका प्रशासन से, लेकिन धरातल पर अभी तक कोई कार्रवाई नहीं हुई। सिर्फ महानगर पालिका प्रशासन ने जो दो जालना शहर के कंट्रैक्टर है, वंडर कंस्ट्रक्शन और देवीदान कंस्ट्रक्शन, इनको उन्होंने नोटिस शुरू किए कि भाई 2023-24 के अंदर जो है तो एक नागरिक दलित वस्ती सुधार योजना और दूसरा जो है वंडर कंस्ट्रक्शन को जो काम दिया गया था वो नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान योजना, ये दोनों योजनाओं के अंदर जो होता है ये काम सैंक्शन है, लेकिन काम सैंक्शन होने के बावजूद गुत्तेदारों का बोलो या जो पर्दे के पीछे जो गुत्तेदार रहते हैं वो बस सर आपको मालूम कि जालना शहर के अंदर जो नगर सेवक है वो नगर सेवक की जो गुत्तेदारी करते। तो सर हम स्पष्ट बोलते हैं जो जालना शहर के अंदर जो अभी जो नगर पालिका में जो लोग चुन के गए थे, नाम रहता किसी और का, ये जैसे देवीदान कंस्ट्रक्शन का, वंडर कंस्ट्रक्शन का, ये लोग नगर सेवक खुद को गुत्तेदारी करते सर।
शांतिनिकेतन नर्सिंग कॉलेज छत्रपती संभाजीनगर येथील विद्यार्थ्यांचा आज पहिल्या दिवशी अध्यक्ष भास्करराव आंबेकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सेवानिवृत्त शिक्षक BY Kulkarni यांचा 75वा वाढदिवस देखील यावेळी साजरा करण्यात आलाय.
शांतिनिकेतन नर्सिंग कॉलेज संभाजीनगर यावर्षीपासून सुरू झाले असून आज कॉलेजच्या पहिल्या दिवशी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक पांगारकर, युवा नेते अश्विन आंबेकर, प्राध्यापक BY Kulkarni, पत्रकार बद्रीनाथ टेकाळे, संजय देशमुख, दुर्गेश काठोटीवाले यांच्यासह शांतिनिकेतन विद्यालयाचे शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. शहरातील नामांकित असलेले शिक्षक प्राध्यापक BY Kulkarni यांचा 75वा वाढदिवस साजरा करण्यात आला. या 75व्या वाढदिवसानिमित्ताने शांतिनिकेतन विद्यालयातील 75 गरजू विद्यार्थ्यांना वही पेन देऊन एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला.
की आपला जो कोर्स आहे आमची की सेवाभाव जो आहे ना, मी अगदी लहान होतो तेव्हापासून बघतो की मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये कधीही जायचो तसं ॲडमिट तर खूप कमी झालेलो मी सर, पण एखाद्या वेळी तर त्या सिस्टरच्या मनोबलामुळे माझा आजार खूप लवकर चांगला व्हायचा. आणि तुम्हाला माहिती आहे आता कोविड काळामध्ये खूप मी असे बघितले कोविड काळामध्ये की आपल्या जवळच्या सुद्धा जवळ जायला घाबरायचे.
म्हणजे मुलगा आईची सेवा करायला घाबरायचा, घरातल्या कुटुंबातला एखाद्याला कोविड झालं म्हटलं तर त्याच्याजवळ कोणी जात नव्हतं. पण त्या काळामध्ये आपल्या या ज्या भगिनी आहेत त्यांनी खूप सेवा केली. आणि मला आठवतं की आपल्या राज्याचे एक मंत्री, त्यांना कोविड झाला मुंबईला, आणि कोविड झाल्यानंतर त्यांना जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर जवळपास ते मनानं तर गेलेच होते, त्यांची पूर्ण हिंमत गेली. कोविडची तेव्हा दहशत आणि भीती एवढी झालेली होती की मला कोविड झाला म्हटलं की अर्धा माणूस गळून जायचं. ते मिनिस्टर जे आहेत ना, तर ते बिलकुल मनानं पूर्ण खचले होते. पण त्यांचे नंतर स्टेटमेंट ते चांगले झाल्यानंतरचे होते की मी वाचलो, कारण की माझ्या रूममध्ये ज्या आमच्या सिस्टर्स होत्या, या सिस्टर्स मला सतत सांगायच्या तुम्हाला काही झालं नाही, तुम्ही घाबरू नका, तुम्ही चांगले होणार आहे. आणि हा आत्मविश्वास आणि जगण्याचं बळ हे मला त्या सिस्टर्सकडनं मिळालं. म्हणजे तुमचं क्षेत्र किती महत्त्वाचं आहे लक्षात घ्या की माणूस हा जगू शकतो तो फक्त तुम्ही दिलेल्या बळामुळं, आत्मबळामुळं. आणि म्हणून हा खूप मोठा सेवाभाव आहे. आणि म्हणून आपण असं उद्याचे ज्या आपण सिस्टर्स होणार, ब्रदर्स होणार, तर आपण समाजातल्या अशा घटकांची सेवा करणारे की जो जीवन मरणाचा विषय घेऊन आपल्या हॉस्पिटलमध्ये येतो. आणि आपल्याला सुदैवाने मी आत्ता तुम्हाला पहिल्यांदाच ऐकलं, त्यांनी तुम्हाला अनेक चांगल्या गोष्टी सांगितल्या.
महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळाची महाआरती माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर आणि महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या हस्ते करण्यात आली.
दररोज प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महापालिकेतील स्थापित केलेल्या गणरायाची महाआरती केली जाते. आज महापालिकेतील गणरायाची महाआरती माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर आणि आयुक्त संतोष खांडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी गणेश मंडळाच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार सुद्धा करण्यात आला.
नाही, महानगरपालिकेमध्ये मी आज आलो आणि विघ्नहर्त्या गणेशाची आरती आज सर्व आयुक्त साहेब आणि सर्व कर्मचाऱ्यांनी माझ्या हस्ते ठेवली, तर मला आनंद झाला, कारण की माझ्या सगळ्या जुन्या स्मृतींना उजाळा मिळाला. मला खूप माझे जुने सहकारी, मी नगराध्यक्ष असतानाच्या काळातले आणि मला खूप म्हणजे सहकार्य करणारे कर्मचारी आज इथं भेटले, तर हे खरं गणपतीमुळं शक्य झालं. आणि मी गणपती बाप्पापुढं हीच मागणी करेल की महानगरपालिका म्हणजे ही शहराच्या विकासाच्या संदर्भातली संस्था असल्याकारणानं या गावाच्या विकासामध्ये प्रचंड कायापालट हो, सर्व नागरिकांना नागरी सुविधा मिळो, पाणी, स्वच्छता, दिवाबत्ती असेल, रस्ते असतील, या सर्व चांगल्या सुविधा हे देणारेच इथं सर्व आहेत, हे गणपती बाप्पांचे जे सेवक आहेत. तर मला असं वाटतं की यावर्षी निश्चितपणानं, आता मी काल परवा पेपरलाही वाचलं की 100 कोटीचा एक प्रकल्प जालना महानगरपालिकेसाठी मंजूर झाला. तर अशा पद्धतीनं आपलं महाराष्ट्रातले जे सुंदर शहर आहेत या शहरांमध्ये जालना शहरातसुद्धा समावेश व्हावा यासाठी मी निश्चितपणानं गणरायाकडे प्रार्थना केली.
जालना शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळाची महाआरती माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय.
जालना शहरातील महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळाची महाआरती माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, उपायुक्त नंदा गायकवाड, ॲडव्होकेट राहुल हिवराळे, सामाजिक क्षेत्रात काम करणारे गणेश सुपारकर, विनायक महाराज फुलंब्रीकर मान्यवरांची उपस्थिती होती. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता असून सर्व विघ्नांना तारण करणारा देवता म्हणून ओळखले जाते. वॉटर, गटर, मीटर या सर्व गोष्टी महापालिकेशी निगडीत आहेत. त्यामुळे सध्या पाणी पाऊस व्यवस्थितरित्या पडलेला असून जायकवाडी धरण आणि घाणेवाडी तलाव बऱ्यापैकी भरला गेला असून त्याचे समाधान महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर सध्या हसू दिसून येत आहे. महापालिकेतील कर्मचाऱ्यांना बळ मिळो आणि महापालिका निश्चितपणे लोकांच्या नजरेमध्ये काम करण्यासाठी खरी उतरो अशी प्रार्थना गणरायाकडे केली असल्याची यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी बोलताना व्यक्त केली. आयोजित मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न झाल्यानंतर मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या महाप्रसादाचा लाभ महापालिकेतील अधिकारी, कर्मचारी वृंद तसेच सर्व सामान्य नागरिकांनी घेतलाय.
महापालिकेतील सर्व सन्माननीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वतीनं महापालिकेमध्ये गणरायाची या ठिकाणी स्थापना केली जाते. आणि खरं तर गणराया हा विघ्न्या, याला आपण विघ्नहर्ता म्हणतो आणि रोजच्या जीवनाशी जनतेच्या महापालिकेचं काम असतं. वॉटर, गटर, मीटर या सर्व गोष्टी महानगरपालिकेशी निगडीत आहेत. त्यामुळं पाणी चांगला पडलेला आहे, त्यामुळे इथल्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावरती मला थोडं समाधान दिसतं की त्या जायकवाडी भरलेलं आहे, त्यामुळे पाण्याची अडचण काही जाणार नाही. बाकी इतर गोष्टीसाठी या सर्व कर्मचाऱ्याला बळ देवो आणि महापालिका निश्चितपणे लोकांच्या नजरेमध्ये काम करण्यासाठी खरी उतरो अशा प्रकारची प्रार्थना मी गणपतीच्या चरणी या ठिकाणी करतो. खरं तर निश्चितपणे संकल्प राजकीय पुढाऱ्यांचा काय असू शकतो की पुन्हा एकदा जेव्हा केव्हा निवडणुका महापालिकेच्या लागतील त्यावेळेस आमच्या गटाचा झेंडा तिथं फडको अशीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पण ठीक आहे, जो जनता कौल देईल तो कौल मान्य राहील आणि एक चांगलं काम या ठिकाणी आता सध्या महापालिकेचं सुरू आहे. स्वच्छता वगैरे वगैरे या सर्व बाबीकडे अत्यंत डीपली लक्ष देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. पण ठीक आहे, महापालिका म्हटले की थँकलेस जॉब असतो, रोज कचरा उचलले की रोज कचरा पडतोच, त्यामुळं शिव्या तर कायम यांना मिळतातच. परंतु त्यातल्या त्यात थोडंसं डीपली हे काम सुरू आहे आणि पुढील काही दिवसामध्ये काम चांगलं होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात स्थापित श्री अनोखा गणेश मंडळाच्या गणरायाची महाआरती जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर आणि मनोज महाराज गौड यांच्या हस्ते सायंकाळी संपन्न झाली. बघूयात.
श्री अनोखाच्या सामाजिक आणि धार्मिक उपक्रमातून फ्री मेडिकल चेकअप, विविध धार्मिक उपक्रमातून प्रबोधन करीत आपल्या मंडळाचे आगळेवेगळे स्वरूप समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करीत आहेत. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी घेऊन विविध देखावे झाकीच्या माध्यमातून जनजागृती करीत आहे. अशाच श्री अनोखा गणेश मंडळाची महाआरती काल सायंकाळी महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर आणि मनोज महाराज गोड यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विनीत सहाणी, हस्तिमल बम, मोतीराम अग्रवाल, अंकुशराव राऊत, गोपाल अग्रवाल, संजय भारतीया, दीपक भुरेवाल, मनीष तोरावाला, किशोर देवीदास, श्याम लोहिया, विजयकुमार बगडिया, मंडळाचे अध्यक्ष अनिल गोयल, योगेश मानधना, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अजय जगदीश भरतिया, कार्याध्यक्ष संजय अग्रवाल, अतुल मंत्री, धीरेंद्र मेहरा, बबलू सारस्वत आदी श्री अनोखा गणेश मंडळातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
अनोखा गणेश मंडळाच्या वतीनं मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला इथं बोलावलं आणि एवढा महान सन्मान दिला, महागणपतीची आरती करायची संधी दिली, त्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो. खरं तर अनोखा गणेश मंडळाचं मला वाटतं 2016चं स्थापना वर्ष आणि मी जालन्यामध्ये 2016ला पहिल्यांदा रुजू झालो. त्यांचं पहिलं वर्ष आणि माझंही जालन्याशी संबंध येण्याचं ते पहिलं वर्ष होतं. तर या दोन्ही माध्यमातून मी झालेला फरक 2016पासून 2024पर्यंत मी प्रत्यक्ष अनुभवला आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून, आज महापालिकेच्या माध्यमातून जेवढा शक्य आहे, जेवढा आमच्याकडे रिसोर्स आहे तेवढ्या माध्यमातून सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. नागरिकांनी आम्हाला केलेल्या सूचना, आपण ज्या काही मागण्या असतील, ज्या आपल्याला शक्य आहेत, त्या सर्व मागण्यांची महापालिकेच्या वतीनं आम्ही पूर्तता करण्याचा प्रयत्न करू. खरं तर अनोखा गणेश मंडळाचं यशच एवढं मोठं आहे की इथं आपण प्रेक्षकामध्ये पाहिलं तर महिलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे पुरुषांपेक्षा, आणि आपल्या समाजात महिला मोठ्या प्रमाणात ह्यावेळीसुद्धा जर रस्त्यावर असतील तर याच्यासारखा सुदृढ समाज नाही, याच्यासारखं सुदृढ गाव नाही आणि याच्यासारखी एक चांगली सुरक्षित जागा नाही. त्यामुळं अनोखा गणेश मंडळाचं यश याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं मांडण्यापेक्षा आपण आपल्या कार्याला गणेश अशीच बळकटी देवो, आपल्या हातून मोठी मोठी कामं घडोत, परमेश्वर सर्वांना सद्बुद्धी देवो आणि त्यामध्ये आम्हालाही काही काम करण्याची संधी मिळो, एवढी मी गणेशाच्या चरणी विनंती अर्ज करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
श्री अनोखा गणेश मंडळाचे अध्यक्ष अनिल गोयल, योगेश मानधना, श्री अनोखाचे संस्थापक अध्यक्ष अजय उर्फ जगदीश भरतिया आणि मंडळाचे कार्याध्यक्ष संजय अग्रवाल यांच्या वतीने जालनेकरांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जालना शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळ यांच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विकास जयस्वाल अध्यक्ष, सुभाष धायड माजी अध्यक्ष, सावता तरासे सचिव, शेख कादर कोषाध्यक्ष, विजय फुलंब्रीकर, राहुल देशमुख, सचिन मेहरा, बंडू चव्हाण, तेजेंद्र मेहरा, शोएब कुरेशी, असलम बेग, फिरोज बेग, मनोज गिरे, जलील खान, आरिफ बेग, अमजद खान, नितीन खिल्लारे, उत्तम लाडाने यांच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. महानगरपालिका कर्मचारी वृंदाच्या वतीने गणपती आगमन आणि गणपती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.